नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती
भाग 16. Hanuman व शेपूट. मानवदेही हनुमानाला शेपटी का दाखवलेली आहे? याचे कारण असे की तेजस तत्वाचा वेग प्रकाश वेगाबरोबर असल्यामुळे साधक जीवात्मा स्वयं त्या वेगाने गतिमान होतो. या प्रचंड गतिमानतेचा अनुभव येण्याकरिता साधकाचे मन गतिमानतेचे बाह्य लक्षण जे शेपूट त्याचा अनुभव घेते. सर्व वानरांना आणि पशूंना शेपटी असते, म्हणून ते अतिवेगाने धावू शकतात. शेपटीची कल्पना वेगाशी निगडीत आहे. या लक्षावधी वर्षांच्या संस्कारांमुळे Hanuman दर्शनाबरोबरच त्याच्या शेपटीचे दर्शन होते. अस्तित्व म्हणजे तेजस्तत्व आणि प्रकाश यांचा प्रचंड वेग दाखवण्याकरता रामायणामध्ये श्री Hanuman मनोवेगाने लंकेला जाऊन आपल्या शेपटीने लंका दहन करतात असे वर्णिलेले आहे. रामायण ग्रंथ संपूर्ण विश्वासाठी आदर्श असून रहस्यमय आणि उच्च योग अनुभवांनी परिपूर्ण आहे. कथांची रचनासुद्धा अशा प्रकारची आहे की त्यांचा क्रम योग अनुभवांशी बरोबर जुळतो. रामायणातील हनुमानाचे कार्य म्हणजे प्रथम तेजस्तत्वाचा व तदनंतर Vayu tatw आचा दिव्य अनुभव हे होय. सुग्रीव व Hanuman. रामायणात लिहिले आहे की भगवान श्रीरामचंद्रांची इच्छा प्रथम हनुमंताचा राजा सुग्रीव याची ओळख करावी अशी होती. सुग्रीवाने Hanuman या आपल्या दूताला भगवान रामाकडे बोलणी करण्याकरता पाठवले. एक वानर असूनसुद्धा Hanuman एखाद्या विद्वान संस्कृत पंडितासारखे बोलत होता व ते ऐकून भगवान रामचंद्र संतुष्ट होऊन लक्ष्मणाला म्हणाले, हे लक्ष्मणा, हा वानरसुद्धा किती शुद्ध आणि मधुर संस्कृत वाणी बोलतो आहे. Hanuman सुग्रीवाचा श्रीरामाशी परिचय करून देतात व श्रीराम आणि सुग्रीव परस्परांना आलिंगन देतात, म्हणजे एक होतात. या कथेमध्ये वाल्मिकींनी तेजस्तत्व अनुभूतीचे विलक्षण दर्शन घडवलेले आहे. ज्यांना तेजस्तत्वदर्शन किंवा साकार Hanuman दर्शन झाले असेल असेच श्रेष्ठ पुरुष या कथेचे रहस्य अवश्य समजू शकतील. तेजस्तत्व दर्शनानंतर किंवा Hanuman दर्शनानंतर साधकामध्ये तेजस्तत्वाबरोबरच ओजस्तत्वही अवतीर्ण होते. ओजस म्हणजे दिव्य वाङ्मयीन शक्ती की जी काव्य, गायन, वाणी, विद्वत्ता आणि बुद्धिमत्ता यातून प्रकट होते. म्हणूनच सर्व खरे भक्त उत्तम कवी, लेखक, गायक, वादक, बुद्धिमान, विद्वान आणि सर्व गुण संपन्न असतात. अशा साधकांची वाणी सहजगत्याच मधुर आणि सुसंस्कृत होते. साधनेतील हा दिव्यानुभव सांगण्याकरिता सुग्रीवदूत Hanuman हे मधुर आणि सुसंस्कृत वाणी बोलतात असे दाखवलेले आहे.
Hanuman आला सुग्रीवाचा दूत दाखवलेले आहे. दूताचे दर्शन किंवा अनुभूती प्रथम होईल, नंतर राजाची. सुग्रीव हा Hanuman आचा राजा. सुग्रीव म्हणजे चांगल्या गळ्याचा. अत्यंत मधुर वाणी बोलणारी साधकावस्था म्हणजे सुग्रीव. प्रथम साधक Hanuman होतो, म्हणजे सुसंस्कृत आणि बुद्धिमान बनतो. नंतर तो सुग्रीवाला आलिंगन देऊन एकरूप होतो. त्याची वाणी सुग्रीवासारखी अत्यंत मधुर आणि दिव्य बनते. गणेश देवतेला सुद्धा बुद्धीची देवता दाखवलेली आहे. हे तत्वदर्शनाचे रहस्य आहे. खऱ्या साधकाने याचा अनुभव घ्यावा व बुद्धीद्वारे ग्रहण करावा. या प्रकारची दिव्य बुद्धी भगवंताच्या कृपेशिवाय प्राप्त होत नाही. भगवंताची कृपा साधनेद्वारे होते. आळशाला किंवा sadhana न करणाऱ्याला ही कृपा प्राप्त होत नाही. भगवान गीतेमध्ये म्हणतात, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगं तं येन मामुपयन्ति ते. Vayu tatw आचे अनुभव. आपल्या साधनेमध्ये निरंतर रममाण असणारा साधक तेजस्तत्व प्राप्तीनंतर Vayu tatw आत विहार करतो. Vayu tatw तेजस्तत्वाहून उच्च आहे. तेजस्तत्वपिंडाचा मर्यादित साधक Vayu tatw आत प्रवेश करू शकत नाही. साकारपिंडी साधकाला Vayu tatw आचा साक्षात्कार होणे अशक्य आहे. जो महान साधक आपल्या तेजस्तत्वीय देवतेला म्हणजेच तत्वाला नेहमीकरता वश करू शकेल, तोच उच्चस्थित Vayu tatw आचा अनुभव मिळू शकेल. Vayu tatw आचा अनुभव अतिशय भयानक आणि असह्य असतो. मोठमोठे साधक या प्रबल तत्वाच्या प्राप्तीमध्ये हतबल होतात किंवा आपले जड शरीर गमावून बसतात. या अवस्थेची sadhana करणारा साधक अतिशय बलवान असला पाहिजे. म्हणून Vayu tatw साधनेच्या अनुभवफलाला वायुसूत महाबली म्हणतात. Vayu tatw आचा वर्ण धूम्र आणि गुण स्पर्श आहे. सर्व तत्वांच्या पलीकडे जी महान तत्वरहित अवस्था आहे तिला कोणताच रंग नाही. तेथे सर्वांचा अभाव आहे. प्रकाशाचा अभाव म्हणजे काळेपणा. म्हणून परातत्वाला वर्ण नाही आहे, तो काळेपणाचा आभास. परातत्वाच्या खाली आकाशतत्व असून त्याचा वर्ण नीलश्याम आहे. आकाशतत्वाचा संबंध आपतत्वाशी जसा षडजाचा गंधाराशी असतो तसा आहे. म्हणून परातत्वाचा काळा आणि आपतत्वाचा शुभ्र मिळून नीलश्याम वर्ण तयार होतो. तो आकाशतत्वाचा वर्ण आहे. Vayu tatw आकाशतत्वाहून आणखी खाली आहे. म्हणून नीलश्याम वर्णाची विरळता म्हणजे धूम्रता हा Vayu tatw आचा वर्ण आहे. Vayu tatw आचा गुण स्पर्श आहे. सर्व मात्रांचा मूळ गुण स्पर्श आहे, हे आपण Vayu tatw आच्या यापूर्वीच्या वर्णनात पाहिलेले आहे. Vayu tatw आच्या स्पर्शगुणात एक महान शास्त्र दडलेले आहे व ते प्राचीन ऋषींना माहीत होते.
वास्तवात स्पर्श नावाची कोणतीच अवस्था नाही. स्पर्श ही केवळ मनाची भावना आहे. प्रत्येक वस्तूमध्ये ओतप्रोत म्हणजे इलेक्ट्रॉन्स आणि प्रोटॉन्स भरलेले आहेत. विज्ञानानुसार हे ओतप्रोत एक दुसऱ्यापासून सदा विलग राहून स्पंदन करतात. जेव्हा आम्ही एखाद्या वस्तूला हात लावतो त्यावेळी आपल्या हाताचे ओत व त्या स्पर्शिलेल्या वस्तूचे ओत हे कधीही एक दुसऱ्याला स्पर्श करू शकत नाहीत. तेव्हा हाताच्या व दुसऱ्या वस्तूच्या ओतांचा स्पर्श न होऊनही वस्तूचा स्पर्श झाला असे का वाटावे? हा स्पर्श होतो मनाने. दोन ओतांमध्ये जे कर्षण किंवा प्रक्षेपण होते त्यामुळे मनामध्ये स्पर्शाची भावना निर्माण होते. मनाचा प्रारंभ हा वायुतत्वापासूनच आहे. वायू म्हणजे स्पंदन. जीवनाचा प्रारंभ या वायुतत्वामुळेच आहे. म्हणून वायुतत्वाचा गुण स्पर्श आहे. वैदिक परंपरेमध्ये इतके गूढ विज्ञान आढळून येते. वायुतत्वाचे रामायणात वर्णन. वायुतत्वाचे विस्तृत वर्णन रामायणामध्ये आले आहे. आमचे दुर्भाग्य की आम्ही स्वतःच यातील शास्त्रीय रहस्य जाणत नाहीत आणि एका दिव्य व गहन शास्त्रीय विज्ञानाकडे आपण पाठ फिरवून बसलेले आहोत. याचे कारण म्हणजे आपण चिंतन, ध्यानधारणा केलेली नसते. केवळ ग्रंथ वाचून हे अद्वितीय अनुभव व ज्ञान प्राप्त होऊ शकत नाहीत, तर तदनुकूल योग्य sadhana व चिंतन करून ज्ञान प्राप्त होते.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.